विषय असा झाला मित्रांनो, संध्याकाळच्या पाच वाजले तर म्हणजे पूजा घराची जी सत्यनारायणाची पूजा होती ना, ते घालायची होती तीनच्या नंतर. ते बामण काका म्हणले होते चार वाजता येतो, पण अजून आले नाही. तर आत्ता पाच वाजल्यात, सगळे सगळी तयारी झाली, सगळेजण बसल्यात घरामध्ये. दाजी आलेत, ताई आले, श्रुती आले आणि बाकीचे पण इथे आसपास सांगितले आम्ही जे काय ओळखीचे वगैरे आहेत. पण बामण काकाच अजून आले नाही. तर सगळ्यांनी तयारी केली पण सगळ्यांचा मूड हाफ झालाय. दाजी पण इथं बसला. दाजी बामण काकाच अजून नाही आले, कसं काय?
येते पाच वाजता येतो म्हणले ना वाटतं.
पाच वाजता नाही, ते चार वाजताच येतो म्हणलं होतं. मग तीन पासून सगळ्यांनी तयारी केली या.
येईल येईल आता येईल थोड्या वेळात येईल.
हम्म पुरणपोळी केली, पंचामृतचं सामान आणलंय, नंतर शिरा पण बनवलाय.
फोन करायचा त्याला.
आणि हे बघा ताई आणि शंभू हे तर जेवायला लागले. आणि त्याचा उपवास पकडायचा जो असतो तो उपवास कोणी पकडलाय? मी नाही, आई. आई आई तू पकडलाय ना?
हम्म.
पकडलाय?
पकडलाय आता
झालं सगळं, सगळं झालंय ना? मग बामण काका कसं काय नाही आले?
आपा गेले.
आपा आणायला गेले का? तर वैतागून आपाच आणायला गेले. तर ऍक्च्युली विषय कसा झाला बामण काकांचा, ते म्हणले की सकाळी बाराच्या आतमध्येच करूया, एक तासाची पूजा वगैरे असते. नंतर त्यांचा फोन आला की मला थोडंसं मोठी पूजा आली, मी दुसऱ्या बामण काकांना लावून देतो. त्यांचा नंबर घेतला, त्यांना सांगितलं, ते म्हणले तीनच्या नंतर चारपर्यंत करू म्हणले, चार वाजता येतो मी. आता पाच वाजले तरी अजून त्यांचा तपास नाही यायचा. असू द्या, काहीतरी कामामध्ये गुंतलेले असतील. पूजा काय असं मुहूर्त असतो काय टायमिंगचा काय, मग किती वाजता काय तसं काय असतं, जसं लगीन असतं बारा पंचेचाळीस दोन दुपारी तसं.
हा, तसं काय नाही. ते बामणाच्या मनावर असतं, बामणच देतो हे मुहूर्त काढून, टाइम काढून.
म्हणजे जेव्हा त्यांना त्यांचं काम संपल तेव्हा येतात का ते?
मग काय आता तो मुहूर्त काढला चारचा टाइम, आता पाच वाजता आले म्हणल्यावर
मग तेच म्हणलं, त्यांचा टायमिंग म्हणजे त्यांचं काम संपलं तेव्हा त्यांचा मुहूर्त असतो का?
ते ते म्हणले का दुसऱ्या बामण काकाला लावून देतो.
मग काय ती नाही येणार. तू ज्या बामण काकाने विचारलं ते नाही, दुसरं बामण काका.
मग त्यांना फोन कराय कर की, मग त्यांना म्हणा लावून द्या.
मग त्यांनाच फोन केलता, ते म्हणले तीनच्या नंतर येतो म्हणले, चार वाजता करू.
हम्म.
आणि आता पाच वाजल्या.
मग त्या आता कर की फोन म्हणावा.
मग आता केलता ना ते फोन, आता म्हणले अर्ध्या तासाने येतो.
हा.
कवा अर्ध्या तास म्हणलेले किती वेळ झाला माहिती का? साडे चार वाजता म्हणले, साडेचार वाजता. आता पाच वाजून गेले. तर नाही, मला हे म्हणायचं होतं की टाइमला काय लिमिट नसते, तर रात्री आठ वाजता झाले तरी काय हरकत नाही. हा,
पूजा ना ही सकाळचीच असते.
सकाळचीच असते ना, रातचं नसते ना, बाराच्यात असते सत्यनारायणची. मग मग मला सांगा मित्रांनो तुम्हीच, नक्की याच्यामध्ये आमचं चुकलं का त्या बामण काकाचं चुकलं का त्यांच्या त्यांनी पूजा जिथं जिथं घेतली आहे त्यांचं सगळं संपून मग संध्याकाळी ही जाता जाता वेळेनुसार वगैरे मुहूर्त काढला काय, असं असं म्हणायचं काय?
दुपारचीच असते. म्हणजे त्यांच्या वेळेनुसार मुहूर्त काढला का असं.
मला पण तेच म्हणायचं.
काय हा, जिकडं जास्त इन्कम तिकडली ती पहिली पूजा घेणार.
तिकडे जास्त.
आम्ही त्या बामण काकांना सोमवारी सांगितलं होतं की सोमवारी आम्हाला पूजा घाला, त्यांनी म्हणले गुरुवारी घालू. गुरुवारी त्यांचा टायमिंग फिक्स झालता, येतो म्हणले सकाळी आपण अकरा वाजता वगैरे करू. आणि त्यांना सकाळी आज आम्ही सांगितलं तर ते म्हणतात की मी दुसरी घेतली पूजा, तुम्हाला दुसऱ्यांचा कॉन्टॅक्ट करून देतो. मग हे असं का? जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, पूजा घालण्याशी मतलब आहे. तर पूजाने पण इकडं तयारी केली, वाढव झालं. पूजा, अगं पूजा घालायची, लग्नाला नाही जायचं किंवा शॉपिंगला नाही जायचं, तू एवढी नटली ठटली,
हम्म? कोण म्हणलं मी घातली? साडी तर घातली.
साडी घातली तरी नटल्या. तुला मी चांगलं म्हणत नाही,
मग
तू साडी घातली तरी सुंदर दिसते का? आणि आम्ही चार तास मेकअप केला तरी झालं. हा
कुठं मी काहीच केलं नाही, पावडर पण लावली नाही तोंडाला.
पिहो पिहो,
होय हो.
तुला म्हणायचंय काय म्हणजे न पावडर लावता तुला चिकनी गोरे दिसते का असं म्हणायचं नाही?
मी कुठं तुम्हाला म्हणली का?
म्हणते मला.
नुसती डोकं विचारले. साडी
पिवड्या मांजर कुठे?
साडी चांगली दिसते का हो?
हा होय, लय भारी दिसते. असं वाटतंय कोळशातनं, कोळशातला हिरा. हिरा कुठं असतो? कोळशाच्या खाण्यात असतो. कोळशाची खाण माहिती का तुला? नाही ना माहिती. हिरा माहिती का काय असतो? डायमंड्स. हा, इथं सागरने सकाळपासून हातपाय खोडलेत सामान आणून आणून, बिचारा शेवटी येऊन बसला. काय झालं काका? लाव की फोनला, का ये की म्हणाव काकाला.
ते आप्पा गेलेत वाटतं आणाय.
आणायलाच गेलं का डायरेक्ट?
नाही तर काल लावाय मग आजी तर म्हणजे आणा गेलेत आप्पा.
हा आहे कशाला पुन्हा येसो डायरेक्ट बामण काका या ना म्हणावं राव. झालं ना आता सगळे सगळे बुक्यातले सगळे ते पंचामृत आम्हाला खायची वेळ आली इथं.
फोन लावतो.
हा पोरं खेळून खेळून काय वैतागले, दाजी वैतागून गेले. कवा येतात काय माहिती. लादू कधी यायचे का बामण काका? तुम्हाला सांगतो मित्रांनो, सकाळी दाखवलाय पाट तुम्हाला. इथं पण आहे पाट गोळा करू करू सगळ्या मोहल्ल्या गल्लीतला पाट गोळा केला तिने. इथं केळी, पाच फळे, तांदूळ या अशा पद्धतीचं आहे. आणि इथं तात्पुरतं देव मानल्यात. मी उद्या देवघर आणणार आहे, त्यावेळेस आपण बघूया, देवाचं पण स्थापना करूया आपण. आणि मी एक किलो पेरू आणलं होतं, सगळं पेरू संपून गेलं बामण काकाची वाट बघून बघून. तरी मी केळी तीन डझन आणली होती. आणि तुम्ही लाका लाका तुम्ही कारला मासं खाल्ल्यावानीच खाताय, मधला मधला मसाला न वरत ते असं करता होय.
तिथं आहे ती अजून ते. अय सगळं खावा.
नाही, मधला मसाला मी नाही खाल्ला, बहीण खाल्ला.
हा
अय शंभो, तसं नको करू.
मी सगळं खाते.
सगळं खाणं तसं का उगा चाटून तो.
मी नाही खाल्लं ते सागरने खाल्ले बघा. मी माझं हे बघा थोडं थोडं खाल्लं.
हा त्याच्या मायला सका दोघच बसलाय माय.
कारला आवडतं त्याच्यामुळे आम्ही फोडी सगळ्या खातो या.
हा, ते
काय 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 काय
पुढे खा पण
मसाला खाऊन
कारला आम्हाला आवडतं,
तसं मसाला
हा
गेला, ती पुडी सोडून आम्ही पुडी खातोय.
फोडी खातोय सगळं.
पुरी खाताय वय.
तसं मसाला खायचं आणि टरकाला ठेवायचं, तसं करू नका.
म्हणलं गाजर खावा, भूक लागली म्हणून बसलो. राहिला इकडं.
मला पण खाऊ दे ना मग, खाय का काय?
काय ठीक आहे.
मला पण लय लय भूक लागली मला तर. हा
खायचं
का ग स्वीटे, तू कुठं होती इतक्या वेळ?
तुला खायला लावतोय का? इथेच होती की.
दिसली नाही मला.
इथेच होती की.
इथं कुठं दिसली नाही. सागर दिसला पण तू नाही दिसली.
तुम्ही मला बघितलंच नाही.
बघितलं पोरे तुला तिसऱ्यांदा. हा बघितलं नाही म्हणते. तर वैताग आलाय. कृष्णाची मैत्रीण आली बघा. ही कृष्णाची मैत्रीण चिमणी. ये चिमणे, ये. एक चिमणी आले.
कृष्णा, माझा एक फ्रेंड आहे. माझा एक फ्रेंड आहे, अं, त्याला खेळ खेळवचे का? बेस्ट फ्रेंड करशील का तुझ्या?
हा, तो का तिचा एक फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड. बेस्ट फ्रेंड करशील का रे बाबा त्याला? आता काय गाड्या अवघड आहे गाड्या. आमच्या टायमाला असं कोणच म्हणत नव्हतं, <laughs> कोणच म्हणत नव्हतं माझी एक फ्रेंड आहे, फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड बनवशील का? काय नाही, काय काही नवीन पोरं निघल्या जमाना बिमानान. हम्म. बास करा पोरानो, चला. बामन काका येणार आहेत, बामन काका येणार आहेत, चला सारखा सागर. हा अरे बामन काका म्हणजे खेळायला नाही येणार, पूजा घाला येणार आहे या. बामन काका.
पूजा घालायची मग त्या तिथं रांगोळी काढावं लागेल, फुलांनी सजवावं लागेल.
हा ना, हा मग कसले आणल्यात?
फुलं आणले ती आता. झेंडूची.
झेंडूचे. ए बास करा, कालवा करू नका रे. काय काय पोरच लय कालवा करतात. बास करतो मी ब्लॉग बनवायचा. येईन तवा येईन बामन काका, बघू आल्यावरती.
हा?
त्याच्यात त्याच्यात काय किती चित्र.
ह्याच्यात होय.